हॅलो मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आजचा जो साडीचा सिरीज आहे चौथा, तो शिफॉनचा लेयर्ड अनारकली आहे. तर आज बघूया आपण कसं करायचं आहे ते. साडी अशी आहे. योक पार्ट मी मापानुसार कट करून घेतलेला आहे. मापे मी स्क्रीनवरती दिलेलं आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही माझे बाकीचे व्हिडिओज बघू शकता, त्यामध्ये योक पार्ट कसा कट करायचा आहे तो मी इझिली बोललेला आहे, सांगितलेला आहे. स्लीव्ज, बलून स्लीव्जसाठी वरून खाली साडेतीन इंचावरती मार्क करायचे. बाही उंची कितीही असेल त्याचे तीन इंच आपल्याला जास्तच वाढून घ्यायचे. रुंदी आपल्या आवडीनुसार आपण कितीही ठेवू शकतो बलूनसाठी. हलकासा गोल आकार द्यायचा आहे, जसा आपण बाकीच्या बाहीं बाह्यांना फ्रंटचा आपण मुंडा दे मुंड्याचा आकार देतो, बलून स्लीव्जमध्ये तसा दिले नाही तरी चालेल. आणि आजची टिप, शिफॉन साडीवरती कधीही आपण सीझर उचलायचं नाही, कात्री आपण खाली टेकूनच कटिंग करायचा असतो, तो उचलून कट करायचा नसतो, कापड हलतो त्याच्याने. बॉर्डर वेगळा करून घेतलेला आहे वरचा. हे तीन लेयर्स आहेत, लेयर्सचे मापे मी स्क्रीनवरती मेन्शन केलेले आहे. पाच नंबरचा सर्वात मोठाचा टीप मारून धागा एक ओढला की असा गॅदर टाईप चुन्यांसारखा तयार होतो. तिन्ही ले लेयर्सला आपण तशाच करायच्या आहेत आणि नंतर ते सिलाई मारून घेऊन घ्यायची आहे, सिलाई मारून घ्यायची आहे. तिन्ही लेयर्स जॉईंट करून घ्यायचे. तिन्ही लेयर्सला मी सेम तसंच केलेलं आहे. सर्वात जास्तचा टीप मारून एक धागा ओढून घ्यायचा आहे. हे बघा, तो असा दिसेल जेव्हा तो सिलाई मारून आपण जॉईंट करून घेतला की योक पार्टला. अस्तर नंतर वेगळं जॉईंट करायचं आहे, वरच्या पार्ट वरच्या पार्ट वरून आपल्याला अस्तर जॉईंट करायचं आहे. इथे बघू शकता मी कसं करते तसा, हां असं ठेवून मग अस्तर खा जॉईंट करायचं आहे. बॅक पार्ट असा दिसेल. आणि स्लीवचं बघा, स्लीवसाठी पण सेम तसंच केलेलं आहे. जो राऊंड शेप दिला आहे तो ठेवून जो खालचा जो आहे त्याला सर्वात जास्तचा टीप घेऊन एक धागा ओढला की असे ज कापड जवळजवळ येईल. सगळं कापड मधोमध आणायचं आहे आणि बघायचं आहे की आपला जो कोपर आहे तोपर्यंत आला आहे का. चौदा इंचावरती मी इथे घेतलेलं आहे आणि ले साडीचा जो बॉर्डर आहे तो घेऊन लावलेला आहे. नंतर परत अजून एक फोल्ड करून फिनिशिंग द्यायची आहे. दोन्ही जे आहे बाही आपली इथे बनवून रेडी झालेली आहे.
आता जो घेरचा अस्तर आहे त्यासाठी योगपाट जो आहे त्या तो ठेवून मार्क करून घ्यायचा आहे. आपली योगची जी कमर उंची आहे ती मायनस करून फुल इन फुल उंची मधून पण दोन इंच कमी करायचे, तीन इंच वर घेऊन राऊंड शेप द्यायचे. अस्तर इथे मी ए लाईन कट करते कारण आधीच जो वरचा आपल्याला आहे लेयर्ड अनारकली तो फार भरलेला आहे, हेवी झाला आहे आणि म्हणून अस्तर ए लाईनमध्ये कट करते. कापड इथे चार फोल्ड करून ठेवला होता, पुढच्यासाठी एक फो आला आणि मागच्यासाठी एक, असे दोन कापड दो आपल्याला भेटले इथे. इथे नेहमीसारखे आपण शोल्डर जॉईंट करून घेतलेले आहेत. एक बाही मी इथे लावली आहे, दुसरे लावून दाखवते कशी लावायची आहे. नेहमीसारखा जो आपला सेंटर आहे, बाहीचा सेंटर आणि आपला जो वरचा शोल्डरचा भाग तो बरोबर मधोमध ठेवायचा आहे. बलून स्लीव्ज असल्यामुळे इथे आपल्याला जास्त जास्त कापड आहे आपल्याकडे. सेंटरवरती सेंटर ठेवून पिन ने सेट करून घ्यायचं आहे. तिन्ही साईडला आपल्याला तसंच करायचं आहे. तीन पिन इथे आपण लावलेले आहोत सेट करण्यासाठी. आणि जो राहिलेला भाग आहे तिथे शोल्डरच्या वरती तिथे आपल्याला प्लेट्स येतील छोटे छोटे, जेवढेही बसेल तेवढे घाल प्लेट्स टाकायचे आहेत. मी इथे टाकते बघा, सेंटरवरती सेंटर ठेवून जेवढेही माझे प्लेट्स बसतील तेवढे प्लेट्स लावून आधी कच्ची सिलाई करून घेते. प्लेट्स इथे शोल्डरच्या तिकडेच पडतील वरती हातांवरती. आणि खाली जो आपला कोपर आहे तिथे तिथे पण आपले प्लेट्स आलेले आहेत, म्हणजे तो जास्त माझा बलूनसारखा लुक येईल. एक साईडचं प्लेट्स घालून झाले तर दुसरं दुसरं साईडचं घालूया. दुसऱ्या साईडसाठी पण मी सेम तशीच करते, जेवढे माझ्याकडे कापड आहे ते सगळे मी प्लेट्समध्ये घेते. कच्ची सिलाई झाली की परत एकदा नीट सिलाई करून ते सेट करून घेऊया, जेणेकरून टिप निघणार नाही. शिफॉनचा कापड फार धागा निघतो त्याचा, त्यामुळे तुम्ही ओव्हरलॉक करा, मीही करणारच आहे. कापड फार घसरतो. जर तुम्ही बिगिनर असाल तर आधी कॉटनवरतीच ट्राय करा, चांगली प्रॅक्टिस झाली असेल तरच असले शिफॉनवरती ट्राय करा. बॉर्डर जो आपण कट केला होता तो बॉर्डर आपण इथे लावून घेऊया. सगळ्यात खालच्या लेअरसाठी कापड थोडा कमी पडला दोन इंचचा, त्यामुळे बॉर्डर लावलेला आहे, म्हणजे तो उंची बरोबर येईल. फिटिंगसाठी आपले जेवढी फिटिंग असेल तेवढं घेऊया आणि कमरेच्या फक्त दीड इंच खालपर्यंतच घेऊया. दोन्ही साईडला सेम तसंच करायचं आहे. कमरेच्या दीड इंच खाली आणि जेवढी आपण फिटिंग असेल तेवढी मार्क करून घेऊया.
फिटिंगची सिलाई मारून झाल्यानंतर दोन्ही जो पुढचा आणि मागचा जो साडीचा भाग आहे, साडीचा फॅब्रिक, त्याची सिलाई आधी मारून घ्यायची आहे आणि दोन्ही साईडची अस्तर, पुढची अस्तर आणि मागची अस्तर, त्याची सिलाई वेगळी मारून घ्यायची आहे. दोन्ही जॉईंट करायचं नाही आहे. मी दाखवली आहे इथे, सेम तसंच करायचं आहे. जर आवडलं असेल तर शेअर करा. पुढच्या साडीच्या सिरी सिरीजमध्ये भेटूया. ही आपली चौथी साडी होती. Thank you.